फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकताय, आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिकी पौर्णिमा आहे. आज तुळशीचे लग्न लावण्याचे शेवट दिवस आहे. तर तुम्ही बघू शकताय, सकाळ सकाळी जे काय आहे ते पटपट उरकून घेतले आपले कामं घरातले वगैरे, साहेबांचं टिफिन वगैरे गेलं. त्यानंतर इथं दरवाजाला छान असं स्वस्तिक काढून घेतलं, हळदीचं लेपन केलं, उंबऱ्यावर दिवे पाजळले आणि वारानुसार साच्यांचं आपलं रांगोळी काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकताय, सुंदर असा सकाळ सकाळचा हा दिवस खूप छान जातो. अशा प्रकारे प्रत्येकाने केलं पाहिजे, म्हणजे बाहेरची पिढा बाहेर जाऊ, घरातली लक्ष्मी घरात येऊ, ह्याच्यासाठी ते केलं जातं. आणि मनाला पण एक शांतता आणि सुख समाधान भेटावं म्हणून पण केलं जातं. सुखासाठी धडपडणारी प्रत्येक गृहिणी असते, तशाच प्रकारे मी पण एक काहीतरी सुखासाठी धडपडत असते. देवपूजा वगैरे झालेली आहे, तुम्ही बघू शकताय, फुलं वगैरे मस्त हे केलेलं आहे. धूपदीपांचा छान असं सुगंध दरवळत आहे सकाळ सकाळी. हे सकाळचं आज लवकरच रुटीन चालू केलं. तर आपला हा छोटासा मिनी ब्लॉग बघायला व्हिडिओ स्किप न करता बघा. छोटासा हा मिनी ब्लॉग केलेला आहे मी. तर सगळ्यांना आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्रायबर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा. तर चला, आता हे सगळं देवपूजा वगैरे सगळं देवाचं करून झालेलं आहे. मस्त असं सकाळचं वातावरण खूप छान असं क्लायमेट झालेलं होतं, ढगाळ असं वातावरण झालं होतं आणि गरमागरम चहा चपाती खाण्याची मजाच काही वेगळी असते. तर चला, इथं मी चहा घेतलेला आहे लेकीचा आणि माझा. तर कप भरून चहा घेतलेला आहे, पॉईंट न करता. तर हे बघू शकताय, चहा एवढाच लागतो मला आणि माझ्या लेकीला. आमच्यात तिघंजणच चहा पितो आम्ही, पण चहा भरपूर लागतो, कारण जास्त दिवसभरात सारखं सारखं चहा पित नसतो. तर इथं गरम अशा चपात्या करून घेतलेल्या आहे आणि वातावरण तुम्ही बघू शकताय, एकदम ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर हा मिनी ब्लॉग आपला अशा पद्धतीचं झालेला आहे. आज छोटासाच व्हिडिओ काढलेला आहे, कारण खूप छान असं वातावरण होतं. म्हटलं चला छोटासाच एक व्हिडिओ टाकूया, कारण तब्येत पण ठीक नव्हती, थोडंसं अस्वस्थ वाटतं जीवाला की मग असं काहीतरी देवाधर्माचं करायचं म्हणजे प्रसन्न वाटतं. तर इथं वातावरण बघू शकताय तुम्ही, ढगाळ वातावरण कसं सुंदर वाटत आहे. सकाळचे हे कमीत कमी 9चं टायमिंग असेल आणि असं वाटतं की जसं काही आत्ता 6, 6:30 किंवा 7 वाजलेले आहेत. तर चहामध्ये मस्त शंकरपाळी टाकलेली आहे. आता ही शंकरपाळी चहामध्ये छान असं डीप होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत आपली चपाती आणि चहा डीप करून आपल्याला चहा चपाती खाऊन घ्यायची. मस्त असं शेजारच्या ताईंनी इडली चटणी आणि सांबार दिलेलं होतं. तर इथं वाटण्या करून आम्ही इडली चटणी आणि सांबार खात आहे. मस्त खूप छान झालं होतं. तर त्यांना इडली चटणी दिल्याबद्दल thank you म्हणू आपण या व्हिडिओमधनं. आणि खूप छान प्लेट बघू शकताय, हार्टवाली प्लेट आहे, त्यामुळं पटकन व्हिडिओ काढून घेतलं की हा प्लेट खूप छान आहे म्हणून.
प्लेटसाठी नक्कीच कमेंट येणार आहे, तर ही प्लेट आपली नाही आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मायलेकीचं पोटाचं भांडण लागलेलं आहे आणि आम्ही आता इथं मस्त डीप करून इडली तोडून घेतलेली आहे आणि चटणी आणि सांबारमध्ये डीप करून खात आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास परत एकदा सांगते, लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा आणि कमेंटमध्ये सांगा आपला छोटा मिनी ब्लॉग कसा होता आजचा. तर आत्ता आपला डेली रुटीनचा ब्लॉग चालू होईल, कारण अजून दिवाळीचे पेंडिंग व्हिडिओ आहेत ते असेच बघायला परत एकदा सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बाय बाय, श्री गुरुदेव. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना.